Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
खरं म्हणजे ही आपली हक्काची जागा गेल्या वेळेला आपण सोडली होती, पण यावेळेला मी ती जिंकण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे भाषणाला सुरुवात करण्याच्या आधी मी या मतदारसंघातल्या सर्व माता भगिनींना हात जोडून नम्रतापूर्वक सांगतो की गेल्या वेळेला माझी चूक झाली, नको त्या माणसाला जागा सोडली, पण आता ही चूक पुन्हा होणार नाही. आणि ती चूक सुधारण्यासाठी एका तरुणाला दिलेलं आहे तुमच्याकडे, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून माझी झालेली चूक आता तुम्ही सुधारायची. धैर्यशील, खरंच तुझं कौतुक वाटतं. अनेक जण निवडणुका लढवत असतात, पण लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कसं भाषण करायला पाहिजे हे तू उत्तमरित्या दाखवतोय. सदाभाऊ सुद्धा पहिले शिवसैनिक होते. सदाभाऊ तुम्ही सुद्धा आता पहिलं मी गोविंदा इथून सुरू करतो, म्हणजे ते पण म्हणते आमचं पण तेच आहे. आणि असंच आहे, ही, ही सगळी माणसं आहेत ना, साधीसुधी माणसं आहेत. खरं गेल्या वेळेस सुद्धा जागा सोडली तेव्हा सदाभाऊ तुम्ही होतात आणि मी तुमच्या सगळ्या भरोश्यावरती जागा सोडली होती. दोघांनाही आपली चूक कळलेली आणि म्हणून तुम्ही त्यांची शाळा कशी चालते तेही सांगितलं, शाळेमध्ये कशा कलाकार्य चालतात तेही सांगितलं. पण आता फसगत नाही, कारण काय आहे की ही डोळ्यातनं पाणी गाळायचं, डोळ्यातनं पाणी नको रे, शेतीला पाणी दे, शेतीला पाणी दे पहिले, डोळ्यात पाणी आणून काय करायचं? शेतकरी रडतोय आज पूर्ण, तरी हा परिसर तसा बरा आहे. मी काल परवाकडे विदर्भात होतो, मराठवाड्यात होतो, उद्या पुन्हा विदर्भात चाललोय, रखरखाट आहे. म्हणजे मराठवाडा तर वाळवंटाकडे त्याची वाटचाल चालली की काय अशी परिस्थिती आहे. विदर्भ सुद्धा विचित्र परिस्थितीमध्ये. आणि म्हणून परवा जेव्हा पंतप्रधानांच्या सोबत माझी पहिली सभा झाली, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी त्यांनाही हेच सांगितलं की आज आसमानी संकट आहे महाराष्ट्रावरती आणि मराठवाड्यावरती विशेषतः त्यावेळेला सुलतानी होती, निजामशाही, रजाकारांचा अत्याचार होता. तेव्हा जसे वल्लभभाई पटेल आमच्या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या मागे उभे राहिले, तसे आज तुम्ही आहातच, उद्याही पंतप्रधान होणार, पण माझ्या महाराष्ट्राच्या सोबत तुम्ही उभे राहा, शेतकऱ्याच्या सोबत उभे राहा, हे मी सगळ्यांच्या समोर त्यांना सांगितलं. जे आम्हाला विचारतात ना, यांना लाज का नाही वाटत? नाही वाटत, कारण आम्ही असं पाप करून काही युती नाही केलेली. पाप लपवण्यासाठी पापावरती पांघरून घालायला नाही युती केलेली. आम्ही रोखठोक जे केलं ते शेतकऱ्यांसाठी केलं आणि उद्या सुद्धा जे करू ते शेतकऱ्यांसाठीच करू, उद्यासाठी करू.
आणि म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माझं वचन, माझी शपथ आहे की जी काही माझी ताकद मला आई जगदंबेने दिलेली आहे, शिवप्रभूंनी दिलेली आहे, माझ्या मानी, माझ्या वडिलांनी दिलेली आहे आणि तुम्ही देणार आहात, ही पूर्ण ताकद पणाला लावून मी शेतकऱ्याची साथ सोबत कधीही सोडणार नाही. जी ताकद आहे ती तुमच्यासाठी पणाला लावून. आज युतीच्या प्रचारात प्रचाराला आल्यानंतर सुद्धा होय, दिल्लीत आपलं सरकार येणारच आहे, राज्यातही येणार आहे, पण इथे जर का पुन्हा ऊसाचा प्रश्न निर्माण झाला, ऊसाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न जर का निर्माण झाला, तर माझं वचन तुम्हाला आजच मी देतोय, मी सत्तेत असलो तरी तुमच्यासोबत उभा राहणार. अर्थात ती वेळ येणार नाही, येऊ देणार नाही. मी शेतकऱ्याचा नेता नाहीये, नक्कीच नाहीये. कारण मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मला माझ्यावरती शरद पवार टीका करायची, ये शहरी बाबू म्हणे, यांना शेतीतलं काय कळतंय. आणि मी त्यांना म्हटलं होतं की मला शेतीतलं काय कळत नाही, तुम्हाला क्रिकेटमधलं कुठे कळतंय? कळतंय का? पण माझे शेतकऱ्याच्या सोबत फोटो आहे, तुमचे शेतकऱ्याच्या सोबत फोटो येण्याच्या ऐवजी क्रिकेटर बरोबर जास्त फोटो येत होते. मला शेती शेतीमधलं अजिबात काही कळत नाही, पण माझ्या मला शेतकऱ्याच्या डोळ्यातले भाव कळतात आणि त्याला काय करायला पाहिजे हे मला कळतं. नुसतं आम्ही प्रत्येक वेळेला काय रस्त्यावरती आलोच पाहिजे आणि मग आंदोलन करून काहीतरी मिळवलं पाहिजे, ही नाटकं आणि ही थेरं नाही आम्ही करत. निवडणूक म्हटल्यानंतर मतं द्या, मतं द्या, मतं द्या. अरे हो देतो मत, पण कशासाठी देऊ? आज तू आमच्या समोर येतोयस, झुकतोयस, वागतोयस, पण जेव्हा आम्ही तुमच्याकडे येतो त्यावेळेला धैर्यशील तू सांगितलंस ना मागे कसं शेतकऱ्यांवरती गोळीबार केला होता आणि त्या गोळीबार करणाऱ्या नतद्रष्ट पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोबत देणारे शेतकऱ्यांचे नेते शेतकऱ्यांमध्ये जाऊन काय तोंडाने मतं मागणार? ही निवडणूक केवळ धैर्यशीलला खासदार बनवण्यासाठी किंबहुना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी निवडणूक नाहीये. हा माझा देश, ही माझी मातृभूमी, ही कोणाच्या हातात मी देणार आहे. आणि मातृभूमी मी अनेकदा सांगितलेलं आहे की हा माझा देश, देश म्हणजे देशातले दगड धोंडे माती नाही, तर देश म्हणजे देशातली माणसं, जिवंत माणसं जी माझ्या समोर बसलेली आहे, हे म्हणजे देश. तुमचं भवितव्य, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य हे आपण कोणाच्या हातात देणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे. जसं आपल्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी आणि देश, देशाची सुरक्षा हा केंद्रबिंदू आहे, तसंच राहुल गांधींचा जो जाहीरनामा आहे त्यातले तुम्ही काही जी आश्वासनं ती पाहिलेत, वाचलेत? नुसतं मत द्यायचं म्हणून आपण द्यायचं नाहीये. उद्या हे सरकारमध्ये बसल्यानंतर काय करणार आहेत, देशाची कशी वाट लावणार आहेत, का देश एका वाटेने नेणार आहेत, हे आपण बघितल्याशिवाय मतदान करू नका. आम्ही काय सांगतोय की आम्ही काश्मीरचा तीनशे सत्तर कलम काढणार म्हणजे काढणारच, कारण काश्मीर हा माझ्या देशाचा अविभाज्य घटक आहे.
जो माझ्या देशात माझ्या देशाशी गद्दारी करेल, जो माझ्या देशाचा देशद्रोह करेल, तो कोणी असला तरी त्याला आम्ही फासावर लटकवणार म्हणजे लटकवणारच, हे आमचं वचन आहे. म्हणून तर माझी युती आहे. माझ्याकडे एक फोनवर एक क्लिप आहे, राहुल गांधींचे एक भाषण आहे. नालायक काँग्रेसवाल्यांच्या समोर तो बोलत होता की जवाहरलालजी नेहरू इतके वर्ष तुरुंगात होते, हे एवढे वर्ष तुरुंगात होते, ते इतके वर्ष होते ना. अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. काही जणांची नावं आपल्याला माहिती आहेत, काही जण नावं कळण्याच्या आधीच असेच मरून गेलेले आहेत. अनेक अनेक लोकांनी माझ्या देशासाठी बलिदान आणि त्याग केलेला आहे. पण एवढं बोलून तो थांबला नाही. त्यांनी जी नक्कल केलेली आहे, मागे वळून त्याच्या गार्डकडनं, अरे भैया जरा पेन दो, हा बोलो क्या लिखू, म्हणजे सावरकर विचारतायत, हा आप अंग्रेज हो ना, क्या करू, माफी मागू, पैर छू. ही क्लिप खरं मी इकडे देतो, नंतर तुम्हाला ती बघा. सावरकरांचा अपमान, माझ्या महाराष्ट्राच्या देशाच्या वीराचा अपमान. नेहरूंनी सुद्धा केले असतील ना, कष्ट भोगले असतील कदाचित. अंदमानमध्ये सावरकरांची कोठडी मी बघून आलेलो, तुमच्यापैकी कोणी जाऊन बघून आले? आता कदाचित तो अंदमान टुरिस्ट स्पॉट झालेला आहे, पण आज सुद्धा ती कोठडी बघितल्यानंतर अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो की काय परिस्थितीमध्ये सावरकरांनी चौदा वर्ष तिकडे काढली असतील. रोज हाल कष्ट, रोज चाबकाचे फटकारे असतील, तो कोल्हू फिरवणं असेल, अन्न काय असायचं. त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे की हाल एवढे होते की शेवटी अन्न पचेनासं झालं आणि भातामध्ये ते सुद्धा अर्धवट शिजलेल्या भातामध्ये जेमतेम पाणी टाकून ते कसे तरी खायचे. डास होते, ढेकूण होते, इतर किडे होते, सगळे होते आणि बाजूला फाशी आहे. चला माझी तयारी, जर जवाहरलाल नेहरूंनी असे कष्ट माझ्या देशासाठी भोगले असतील तर मी नेहरूंना सुद्धा वीर जवाहरलाल नेहरू बोलायला तयार आहे, मी तयार आहे. पण राहुल गांधी जो माझ्या सावरकरांचा अपमान करतो, वीर स्वातंत्र्य वीरांचा जो अपमान करतो, अरे नुसतं त्याने एकट्याने नाही केलं, अनेक क्रांतिकारकांची त्यांनी फौज निर्माण केली, त्या वीराला तू कायर म्हणतोस, डरपोक म्हणतोस. आणि म्हणून मी त्याला म्हटलं, ह्या नालायक कार्ट्याच्या हातामध्ये माझा देश तुम्ही देणार आहात? लायकी यायची त्या तख्तापर्यंत बघायची सुद्धा तुझी लायकी नाही. माझं तर म्हणणं आहे, राहुल गांधी सारखा नालायक त्या लोकसभेत पोचता सुद्धा कामा नये, ज्याला माझ्या क्रांतिकारक सावरकरांची वीरता माहिती नाही. हा काही इटली नाहीये, हा हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थान आहे. आणि तुला जर का पाहिजे असेल तर सावरकरांची जी काही पुस्तकं आहेत, दादा तुम्ही सुद्धा मागे मला दिलं होतं, तुमच्याकडे आपल्या सगळ्याच्या कार्यालयामध्ये खूप पुस्तकं आहेत, खूप पुस्तकं आहेत. ते सावरकरांची पुस्तकं मुद्दामून त्यांना चांगली एक भेट म्हणून पाठवून द्या राहुल गांधीला, आणि वरती लिहा, नालायका मराठीचा शिक्षक लाव आणि समजून घे आणि मग महाराष्ट्रात येऊन भाषण कर. काश्मीरमधल्या जवानांचा विशेषाधिकार आम्ही काढून घेणार. द्या काँग्रेसला मत द्या. शरद पवारांना हे पटते का तुम्हाला? राष्ट्रवादी, याच्यात राष्ट्रवाद दिसतोय?
जा तुमच्या त्या शेतकरी नेता म्हणून जो स्वतःला समजतो त्याला विचारतो, अरे कोणाच्या नादी लागलायस? रेड्याच्या नादी लागून वेडा बनवू नकोस. नाही, सदाभाऊ बोलले, मी नाही बोललो. आणि हातात शेपूट पकडला, आणखी पुढे जाऊ नकोस. नाही म्हणजे आणखीन पुढे गेलं तर लात मारेल रेडा, बाकी काय नाही. आजपर्यंत तुम्ही इकडनं चुकीची माणसं दोन वेळा पाठवून दिली, तो माणूस पुन्हा पाठवणार आहात? मला जरा धैर्यशीलनी सांगितलं तसं हात वर करून दाखवा. अरे यांचा फोटो घ्या ना, माझा काय घेताय, यांचे घ्या फोटो. मग इथल्या विजयाची जबाबदारी तुम्ही घेताय? जोपर्यंत दणदणीत मला धैर्यशील तर असं जिंकतोच आहे, पण मला समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून धैर्यशीलचा विजय पाहिजे.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.